नमस्कार. मनोरम कविता, कविता संग्रह श्रीकांत मोरे यातील कविता आहे शब्द. शब्द शब्द जपून ठेव, जादू निर्माण करतात. शब्द शब्द जपून ठेव, जादू निर्माण करतात. शब्द शब्द निसर्ग सौंदर्य निर्माण करतात. शब्द शब्द निसर्ग सौंदर्य निर्माण करतात. शब्द शब्द बहार निर्माण करतात. शब्द शब्द बहार निर्माण करतात. शब्द शब्द पानगळ निर्माण करतात. शब्द शब्द पानगळ निर्माण करतात. शब्द शब्द प्रेम निर्माण करतात. शब्द शब्द प्रेम निर्माण करतात. शब्द शब्द हृदयात जागा निर्माण करतात. शब्द शब्द हृदयात जागा निर्माण करतात. शब्द शब्द मनीभाव निर्माण करतात. शब्द शब्द मनीभाव निर्माण करतात. शब्द शब्द निसर्गचित्र निर्माण करतात. शब्द शब्द निसर्गचित्र निर्माण करतात. शब्द शब्द विश्व निर्माण करतात. शब्द शब्द विश्व निर्माण करतात. शब्द शब्द मनाची मशागत निर्माण करतात. शब्द शब्द मनाची मशागत निर्माण करतात. शब्द शब्द सहज नाते निर्माण करतात. शब्द शब्द सहज नाते निर्माण करतात. शब्द शब्द सहज कटुताही निर्माण करतात. शब्द शब्द सहज कटुताही निर्माण करतात. शब्द शब्द माणूस निर्माण करतात. शब्द शब्द माणूस निर्माण करतात आणि शब्द शब्द माणुसकीही निर्माण करतात. शब्द शब्द माणुसकी निर्माण करतात. शब्द शब्द पूजा निर्माण करतात. शब्द शब्द पूजा निर्माण करतात. शब्द शब्द सरस्वतीचा झंकार निर्माण करतात. शब्द शब्द सरस्वतीचा झंकार निर्माण करतात. शब्द शब्द तुमचे व्यक्तिमत्व निर्माण करतात. शब्द शब्द तुमचे व्यक्तिमत्व निर्माण करतात. शब्द शब्द गाणी निर्माण करतात. शब्द शब्द गाणी निर्माण करतात. शब्द शब्द कविता निर्माण करतात. शब्द शब्द कविता निर्माण करतात. शब्द शब्द सूर निर्माण करतात. शब्द शब्द सूर निर्माण करतात. शब्द शब्द ताल व लय ही निर्माण करतात. शब्द शब्द ताल आणि लय ही निर्माण करतात. शब्द शब्द जपून ठेव, साऱ्यांना आपलेसे करून टाकतात. शब्द शब्द जपून ठेव, साऱ्यांना आपलंसं करून टाकतात. शब्द शब्द जपून ठेव, जादू निर्माण करतात. शब्द शब्द जपून ठेव, जादू निर्माण करतात. धन्यवाद. आपला परिवार, Manorama Parivar.